इतिहासातील काही महान व्यक्ती जेव्हा कोणत्याही संकटात असतात, तेव्हा ते कधीही अडचणींवर जास्त विचार करून थांबत नाहीत. त्यांच्यासाठी कार्य आणि निर्णय हा सर्वोच्च प्राथमिकता असतो. अशाच व्यक्तींपैकी एक होते छत्रपती शिवाजी महाराज. शिवाजी महाराजांच्या जीवनात असे अनेक प्रसंग आले जिथे त्यांनी फक्त विचार करून न राहता धाडसाने निर्णय घेतला आणि त्या निर्णयाने इतिहास बदलला. शिवाजी महाराज किशोर वयात होते, पण त्यांच्या मनात नेहमी एक विचार होता, माझ्या लोकांना सुरक्षितता आणि स्वातंत्र्यता देणे. एका दिवसाचे उदाहरण लक्षात घ्या. ते लहान असताना त्यांनी तोरणागड किल्ला जिंकण्याची योजना आखली. अनेक सैनिक आणि शिक्षक म्हणाले, छोट्या वयात आणि कमी अनुभवाने हे शक्य नाही, आधी विचार करा. पण शिवाजी महाराज म्हणाले, जास्त विचार करून वेळ वाया घालवू नकोस, धाडस करा. त्यांनी सैनिकांसोबत तात्काळ अभियान सुरू केले आणि तोरणागड सहज जिंकला. हा प्रसंग शिकवतो की कधीही जास्त विचार करून संधी गमावू नये. एका दिवशी मुघलांनी अचानक मराठा प्रदेशावर आक्रमण केलं. अनेक सल्लागार विचार करत होते, काय करावे, कुठून सुरुवात करावी. पण शिवाजी महाराज लगेच निर्णय घेतले, आपण धाडस करतो, लढतो आणि रणनीती बदलतो. त्या धाडसामुळे मराठ्यांचे सैन्य व्यवस्थित संघटित झाले आणि त्यांनी शत्रूला पराभूत केले. जास्त विचार करत राहिलो तर संधी निघून जाते. निर्णय आणि क्रियाशीलता महत्त्वाची आहे. शिवाजी महाराज गोव्यावर हल्ल्याची योजना करत होते. अनेक सल्लागार म्हणाले, जर काही चुकलं तर आपले राज्यच संकटात येईल. पण महाराज म्हणाले, चुकीची भीती आपल्याला अडकवू नये, वेळेवर निर्णय घेणे गरजेचे आहे. यामुळे त्यांनी छुप्या मार्गाने गोव्याची माहिती मिळवली आणि आपल्या सैन्याला योग्य दिशा दिली. ही गोष्ट शिकवते की भीतीमुळे जास्त विचार केल्यानेच निर्णय उशिरा येतो आणि संधी गमावतो. जास्त विचार करणं म्हणजेच वेळ वाया घालवणं. योग्य माहिती घेऊन निर्णय घ्या आणि कृती करा. त्यांच्या या विचारांमुळे मराठ्यांचे राज्य मजबूत झाले, लोकांमध्ये आत्मविश्वास वाढला आणि त्यांनी स्वराज्याची स्थापना केली. जीवनात कितीही संकट असले तरी निर्णय घेण्याची धैर्य असायला हवी. जास्त विचार करून संधी गमावू नये. कृतीमुळेच बदल घडतात. आजही आपल्याला आयुष्यात आपल्याला अनेक निर्णय घ्यावे लागतात. नोकरी, शिक्षण, कौटुंबिक समस्या. शिवाजी महाराजांच्या गोष्टी आपल्याला सांगतात, जास्त विचार करू नकोस, वेळ निघून जाईल. योग्य माहिती घे, आत्मविश्वास ठेव आणि कृती कर. शिवाजी महाराजांचा अनुभव सांगतो की विचार करणं चांगलं आहे, पण जास्त विचार करून निर्णय टाळणं नुकसानकारक ठरतं. कृती आणि धाडस हेच यशाचे गुरुकिल्ले आहेत. प्रत्येक संकटात निर्णय घ्या आणि पुढे जा. इतिहासात जसे शिवाजी महाराजांनी दाखवले, जास्त विचार करू नकोस, धाडस करा आणि तुमच्या कर्माने तुमचा मार्ग बनवा.